दिल्लीत सव्वीस वर्षीय तरुणीचा अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. राजौरी गार्डन येथील बर्गर किंग येथे तरुणाची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. आरोपींनी तब्बल चाळीस गोळ्या घालत तरुणाला संपवलं. अमन अशी पीडित तरुणाची ओळख पटली आहे. हा संपूर्ण हत्याकांड येथील सीसीटीव्हीत कैद झालाय. त्यात दिसत आहे त्यानुसार अमन आपल्या मैत्रिणीसह बसला होता. यावेळी ती त्याला मोबाईलमधील फोटो दाखवत होती आणि याचवेळी मागं बसलेल्यांपैकी दोघे उठतात आणि पिस्तूल काढून गोळ्या घालण्यास सुरुवात करतात. गोळीबार सुरू झाल्यानंतर तिथे एकच धावपळ सुरू होते. यावेळी अमन बिलिंग काउंटरच्या दिशेने धावत जातो आणि यानंतर दोघेजण त्याचा पाठलाग करतात आणि पॉईंट रेंजवरून गोळ्या घालतात. एक शूटर काउंटरला उभा राहून एकामागोमाग एक अनेक गोळ्या घालतो. दुसरीकडे अमनसोबत बसलेली तरुणी सगळा प्रकार पाहून घाबरते. यानंतर ती बर्गर किंगमधून पळून जाते. गोळीबार सुरू झाल्यानंतर एका मिनिटात संपूर्ण बर्गर किंग रिकामं होतं. एफ I आरमध्ये देण्यात आलेल्या माहितीनुसार अमनवर अडतीस गोळ्या झाडण्यात आल्या. गोळीबार करताना वापरण्यात आलेली काडतुसं वेगवेगळी आहेत. यावरून दोन शूटर्सनी वापरलेली शस्त्र वेगळी असल्याचं दिसतंय. दरम्यान बिलिंग काउंटरच्या मागे अमनचा मृतदेह सापडलाय. यावरून त्याने गोळीबार सुरू झाल्यानंतर पळून जाण्याचा प्रयत्न केल्याचं स्पष्ट होत आहे. बर्गर किंगच्या कर्मचाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार हल्लेखोर हल्लेखोर पंचवीस ते तीस वर्ष वयोगटातील आहेत. पोर्तुगाल कनेक्शन आलं समोर. फरार गँगस्टर हिमांशू भाऊ, जो सध्या पोर्तुगालमध्ये असल्याचा संशय आहे, त्यानं सोशल मीडियावरून हत्येची जबाबदारी स्वीकारली आहे. एका पोलीस अधिकाऱ्यानेही पीटीआयशी बोलताना हाच संशय असल्याचं सांगितलं आहे. आमचा भाऊ शक्तिदादाच्या हत्येत अमनचा हात होता आणि हा सूड होता, असं हिमांशूनं पोस्टमध्ये म्हटलं आहे. त्याने हत्येत सहभागी इतरांनाही चेतावणी दिली असून लवकरच त्यांची पाळी येईल असा इशारा दिला आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की हिमांशू भाऊ, ज्याची टोळी दिल्ली आणि हरियाणामध्ये कार्यरत आहे, तो खंडणीसाठी कुख्यात आहे. तुरुंगात असलेला गुंड नीरज बवाना याचा साथीदार भाऊ दोन हजार बावीसमध्ये देश सोडून पळून गेला होता. दिल्ली प्रतिनिधी, मराठी S News.